नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला स्वामी महाराजांच्या काळात घडलेली छोटीशी गोष्ट सांगणार आहे. गाय दूध द्यायला लागली. मंगळवेढ्यास महाराज आले असता ते एका ब्राह्मणाकडे गेले. त्यांनी त्यांच्याकडे दशमी खाण्यासाठी मागितली. ब्राह्मणाने महाराजांना सांगितले की दारात गाय बांधली आहे, पण ती दूध देत नाही आहे. हे ऐकून महाराज गायीजवळ गेले आणि गायीच्या पाठीवर हात फिरवून म्हणाले, बाई, या ब्राह्मण कुटुंब बसलं आहे, त्यास दूध देत जा, असे गायीला म्हणताच ब्राह्मणास सांगितले की हिचे दूध काढून आज मला दशमी करून खायला ठेव, मी संध्याकाळी येईन. त्या ब्राह्मणाने समर्थ महाराजांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून गायीचे दूध काढायला सुरुवात केली आणि संध्याकाळी महाराजांना दशमी करून ठेवली. संध्याकाळी महाराजांनी ती येऊन भोजन केले. पुढे त्या ब्राह्मणांची उत्तम प्रकारे भरभराट झाली. तुम्हाला अशाच नवीन नवीन स्वामी महाराजांच्या काळात घडलेल्या घटना ऐकायला किंवा वाचायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की भेट द्या, कोकणी स्वामी सेवेकरी. आणि तुम्हाला एखादी कथा आवडली तर नक्की शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.